हाय, नमस्कार, मी Vinod pangale तुमचे सर्वांचे स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बुधवारचा बाजार संगमेश्वरला आणि आता सगळेजण त्या बाजारात चाललेत. तर गावापासून तीन किलोमीटर किलोमीटर लांब आहे आणि मी पण चाललो आहे त्या बाजारामध्ये. बाजारात जाऊन बघूया काय कसं मच्छी किती काय भेटते. तरी बघा मम्मी चालले, मी पण नंतर चाललो आहे. अजून फिरायचं आहे, इकडे ते फिरायचं आहे खूप. पप्पा बसलेत ओपला, हे बा जे कोवलं म्हणून येतं ते भाकरी खात आहेत. चला जाऊया. हे हे मच्छी मार्केट आहे संगमेश्वरचं. पुलाच्या खाली बाजार भरतो हा. हे बघा, चला तर खाली जाऊन बघूया आपण का कसं काय. चल बघ, आलो का भाज गावात संगमेश्वरला. हे कांदे बटाटे मार्केट, कांदे बटाटे,
चार किलो चार किलो
हे सर्व मसाले भेटतात या ठिकाणी. इथे मसाल्याचे मार्केट आहे. हे बघा, तसंच छोटे भांडी पण आपल्या या ठिकाणी आहेत, विकण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, हे संगमेश्वरला कपड्याचं दुकान आहे. हे आजच्या बुधवारच्या बाजारामध्ये सर्व भेटतं. तसंच हे बघा, इथे मसाल्याचे वाटे लावलेले आहेत, पूर्ण अख्खा मसाला, हो, खोबरं. तर बघितलं, आता आपण चाललोय भाजी मार्केटमध्ये. भाजी मार्केट पण तुम्हाला दाखवतो मी. इकडे बघा, दिसेलच तुम्हाला. हे बघा, एका ठिकाणी या ठिकाणी फळ आहेत. हे बघा, हे पूर्ण भाजी मार्केट आहे. कांदा बिंदा सर्व, लिंबू, पूर्ण भाजी मार्केट आहे.
हे बघा, भेंडीचे वाटे लावलेले आहेत.
मटार घ्या अर्धा किलोला तीस, मटार घ्या अर्धा किलोला तीस.
बुधवारचा बाजार, हा बाजार फक्त बुधवारचाच भरतो, त्यामुळे सगळी माणसं इकडं येतात बुधवारचं. नंतर आठवडाभर काही नाही. हे बघा, गाजर आलेत, ताजं हलवा करायला घेऊन जा मस्त. ते भाजी मार्केट. तिथे बघा टमाटे, भेंडी भेंडी हा हे फळ मार्केट आहे. तर आता हे आपण बघितलं भाजी मार्केट. तर आता आपण जाणार आहोत मच्छी मार्केटमध्ये. संगमेश्वर मच्छी मार्केट आहे. दाखवतो मच्छ मच्छी या ठिकाणी भेटते. हे बघा, हे इकडं पूर्ण हे पुलाखाली मच्छी मार्केट भरतं. चला, दुसऱ्या ठिकाणी बघा, एक खलबत्ता या ठिकाणी विकायला आणलं. हे काय मच्छी मच्छी मार्केट. हा जवला, हे बले आहेत. तेवढंच करतो का? हे बघा, कोलिमचा वाटा लावला आहे. हे बले आहेत, ही माणसं घ्यायला आलेत. हा, ते त्यासाठीच. बघा, या इकडे घ्यायला या, मस्त छान छान असं वाटे लावून ठेवलेत. हे बघा, कोलिमचं पण आहे. ह्या बल्या आहेत कोलिम. हे बघा, इथे वाटे लावून ठेवले, पन्नास रुपये वाटे आहेत. तसेच आता तुम्हाला सुकी मच्छी दाखवली, आता ओली मच्छी दाखवतो. हे बघा, ही ओली मच्छी आहे.
बांगडे घेता हो?
ओली मच्छी वाटे लावली.
टोलचं काय हा? हा? टोल दोनशे.
हा बघा, टोल दोनशे रुपयाला आहे.
आता टोलाचे पैसे दिले ना तुम्ही तुम्ही दोन.
इकडे पुढं पुढं हे बघा, हे काप
जरा वाट बघते बिचारी.
कापून ठेवलेले आहेत वाटे, या घ्यायला या. हे ओली मच्छी आहे, हा टोल आहे, किती मोठा आहे बघा. हा कसा आहे टोल?
सोळाशे आले होते आणि बाप्पा हजार दिला आणि सहाशे आले.
या मागे बघा कापून ठेवलेत. तर हे बघा, हे पूर्ण सगळं ओली ओली मच्छीचं मार्केट आहे बघा. हा फक्त बाजार बुधवारचा भरतो ठिकाणी. हे एक जणांनी कोलबी लावलेला आहे, कोलबीचा वाटा आहे.
काय रे गे, कटरीनाचो फोटो कर.
हा कसा आहे ते?
पाचशेला गे, चारशे देतायस?
पाचशेला एक आहे बघ. या तुम्ही घेऊन या, तिकडे बघायला या.
हा.
हा, नको.
पाले आले.
ते इथं म्हशी तुम्हाला कापून पण दिली जाते असं.
रे कटरीनाचो कारलोस, हे ते तामोशाचो कार,
हा कुठलं कुठलं?
सुरमईचा कार.
हा बघ, हा हे हे काय टोल आहे ना, हे सुरमई आहे बघा, हे आहे ना, हे सुरमई आहे, ताजी ताजी आहे मस्त. या बुधवारच्या बाजारामध्ये या बघा, ह्या विकतात, यांच्याकडे घ्यायला या. तुम्हाला म्हणजे कमी याच्यामध्ये पण देतील, लावून पण देतील. हे बघा, हे यांच्याकडे पण आहे, आता इकडं टोल आहे. हे काय
ती कटरीना आहे, तामोशा.
कट ही बघा, ही कटरीना बघितली का? हा या नक्की घ्यायला या, या ताईंकडे तुम्हाला व्यवस्थित भावामध्ये देतील.
हे पाकूर आहे, उराते पाकूर.
पाकूर, अच्छा,
हा, उराते तर उराते. ह्या टोल आहे, ह्या बांगडा आहे, ह्या कुपा आहे.
तो बांगडा आहे,
दुसरा काय, ही कोलबी मादीला आहे, करली आहे.
ती तिकडची कोलबी आहे, मादील आहे. ठीक आहे, Thank you.
जा बाबा जा.
हा
Thank you.
तर मंडळी बघितला तुम्ही हा मा- आपला बुधवार बाजारचा मच्छी मार्केट. तर या ठिकाणी घ्यायला या, तुम्हाला स्वस्त भावात भेटेल, म्हणजे कमी करून देतील. हो, सुकी मच्छी, परत इकडे सुकी मच्छी आहे, कोलिमचे वाटे लावलेले आहेत, कोलिमचे वाटे लावलेले आहेत. हे बघा सुकी मच्छी आहे या ठिकाणी. हा बघा, हे शिंगटेचे बोट आहेत, शिंगटे अजून बोटे खातो त्या. तर मंडळी हा माझा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये टाईप करा. तसेच या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.